छत्रपती संभाजीनगरमध्ये जागेच्या वादामधून 6 जणांनी एका कुटुंबावर चाकू आणि रॉडच्या माध्यमातून हल्ला केला. यात एका तरुणाचा मृत्यू झाला असून त्याच्या वडिलांच्या पाठीत चाकू घालत डोक्यात दगड टाकलाय. तसंच या मुलाच्याही छातीत वार केले गेले आणि आईलाही जीवे मारण्याचा प्रयत्न केला गेलाय. पण हे संपूर्ण प्रकरण आहे काय आणि हा वाद नक्की कशावरून झालाय तेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहात दे दणका. तर झालं असं की रमेश जगन्नाथ पाडसवान वय 60 वर्ष हे पत्नी मंदाबाई, मुलगा प्रमोद, सून रोशनी आणि नातू रुद्राक्ष आणि वेदांत हे संपूर्ण कुटुंब छत्रपती संभाजीनगरमध्ये सिडको N6 ला संभाजी कॉलनीमध्ये राहत होतं. तर रमेश यांचा मुलगा प्रमोद हा त्यांच्या घरी असलेलं किराणा दुकान चालवायचा. तर पाडसवान कुटुंबियांना घराचं बांधकाम करायचं होतं, त्यासाठी त्यांनी काही दिवसांपूर्वी खडी आणली होती आणि ती त्यांच्या घरासमोरच असलेल्या मोकळ्या जागेत टाकली होती. पण अचानकच शुक्रवारी दुपारी 12:45च्या सुमारास त्यांचे शेजारी काशीनाथ निमोणे, पत्नी शशिकला आणि त्यांचे मुलं ज्ञानेश्वर, गौरव, सौरव तसंच जावई मनोज दानवे हे पाडसवान कुटुंबियांकडे गेले. त्यानंतर त्यांनी अचानकच पाडसवान कुटुंबियांच्या घरासमोर उभं राहत मोठमोठ्यानं शिवीगाळ करायला सुरुवात केली आणि रमेश पाडसवान हे दिसताच त्यांना धक्काबुक्की करायला सुद्धा सुरुवात केली. हा संपूर्ण प्रकार बघून रमेश यांचा मुलगा प्रमोद आणि नातू रुद्राक्ष हे भांडण सोडवण्यासाठी पटकन बाहेर आले. तेव्हा आरोपींनी प्रमोद याला खाली पाडलं आणि आरोपी ज्ञानेश्वर हा प्रमोदच्या पाठीत एका पाठोपाठ चाकून वार करत होता. तसंच हे सगळं करत असताना आज त्यांचा खेळ संपूर्णच टाकू असं म्हणत रमेश यांना सौरव, मनोज आणि काशीनाथ यानं जोरात पकडलं. त्यानंतर आरोपी शशिकला याने सौरवकडे लगेच चाकू दिला. त्यानंतर सौरवने तो चाकू रमेश पाडसवान यांच्या कमरेत खुपसला. चाकू खुपसल्यानं रमेश हे जमिनीवर पडले. त्यानंतर त्यांचा नातू रुद्राक्ष हा त्यांना उचलण्यासाठी पुढे आला. तेव्हा निमोणे परिवारानं याला पण सोडू नका असं म्हणत निमोणे परिवाराचा जावई मनोज दानवे आणि ज्ञानेश्वर याने रुद्राक्षच्या सुद्धा छातीत जबर वार केला. त्यानंतर खाली पडलेला रमेश यांच्या डोक्यात या तिघांनी मिळून दगड टाकून त्यांना गंभीर जखमी केलं. त्यानंतर रमेश पाडसवान यांच्या पत्नी मंदाबाईंना सुद्धा निमोणे कुटुंबियांकडून तुफान मारहाण करण्यात आली. तर दुसरीकडे रमेश पाडसवान यांचा मुलगा प्रमोद हा रक्ताच्या थारोळ्यात शांत पडलेला होता. या घटनेनंतर पाडसवान कुटुंबियांच्या शेजारील लोकांनी त्यांना MGM रुग्णालयात नेलं. त्यानंतर दुपारी 3 वाजेला डॉक्टरांनी रमेश पाडसवान यांचा मुलगा प्रमोद पाडसवान याला तपासून मृत घोषित केलं. तर सध्या रमेश व नातू रुद्राक्ष यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. तर या निमोणे कुटुंबियांनी पाडसवान यांना वारंवार त्रास दिला, त्यामुळे त्यांच्यावर मोका लावा अशी मागणी पाडसवान कुटुंबियांकडून केली जाते. तसेच या संदर्भात सिडको पोलीस ठाण्यावर मोर्चा सुद्धा काढण्यात आला होता. तर ही संपूर्ण मागणी पूर्ण होईपर्यंत प्रमोद याचा मृतदेह ताब्यात घेण्यास कुटुंबियांकडून साफ नकार देण्यात आलाय. तर पाडसवान यांच्या आजूबाजूच्या नागरिकांनी दिलेल्या माहितीवरून पाडसवान यांनी सिडकोकडून घराच्या समोरचा खुला प्लॉट काही वर्षांपूर्वीच विकत घेतला होता.
तेव्हा तिथे आरोपी निमोणे यांच्या पथकाचे ढोल ठेवलेले होते. तसंच त्या ठिकाणी शेडही बांधलेलं होतं. पण निमोणे कुटुंबीय हे शेड काढत नसल्यानं पाडसवान यांनी सिडकोकडे या संदर्भात तक्रार केली होती आणि त्यानंतर हे शेड काढण्यात आलं. पण शेड तर काढलं, पण ढोल मात्र निमोणे कुटुंबियांनी त्या ठिकाणीच ठेवले होते. त्यामुळे मनपाकडे तक्रार केल्यानंतर मनपाने हे ढोल जप्त केले होते आणि तेव्हापासून निमोणे कुटुंबीय हे पाडसवान कुटुंबावर राग धरून होतं. मागील 4 महिन्यांपूर्वी निमोणे कुटुंबियांनी सुमारे 100 ढोल मनपाकडून सोडून आणले होते आणि ते ढोल या प्लॉटच्या तिन्ही बाजूंनी रस्त्यावर लावून ठेवले होते. तर गेल्या अनेक वर्षांपासून दोन्ही कुटुंबात याच जागेवरून वाद सुरू होता, कारण निमोणे कुटुंबाला ही जागा आपल्या कब्जात ठेवायची होती असं शेजारील नागरिक सांगतात. तर पाडसवान यांनी निमोणे कुटुंबाबद्दल पोलिसांकडे तब्बल 7 वेळा तक्रार सुद्धा केली होती. आमच्या जीवाला धोका असल्याचं सुद्धा त्यांनी या तक्रारीत म्हटलं होतं. मात्र निमोणे हे राजकीय पक्षाशी जोडलेले असल्यानं या भागात ते मोठी दहशत करायचे, त्यामुळे त्यांच्यावर कुठलीच कारवाई होत नव्हती. पोलिसांनी सुद्धा त्यांच्यावर कुठलीच कारवाई केली नव्हती असा आरोप पाडसवान कुटुंबियांच्या नातेवाईकांनी केलाय. तर यामध्ये हत्या झालेले प्रमोद पाडसवान यांची डी फार्मसी झाली असून बजाजनगरमध्ये त्यांचा प्लास्टिक मोल्डिंगचा व्यवसाय होता आणि कोरोनामध्ये तो बंद पडल्याने ते आपलं घरातलंच किराणा दुकान सांभाळत होते. तर पाडसवान कुटुंबीय अतिशय शांत व दुकान सांभाळून कोणाच्याही वादात कधीच पडत नव्हतं असं त्यांचे शेजारी सांगतात. तर ज्ञानेश्वर निमोणे हे एका राजकीय पक्षाशी जोडलेले आहेत आणि माजी पदाधिकाऱ्यांचा निमोणे हे कार्यकर्ता आहेत. तसेच ज्ञानेश्वर निमोणे हा पाण्याचा टँकरचा व्यवसाय सुद्धा पाहतो आणि ज्ञानेश्वर याचा 6 दिवसांपूर्वीच साखरपुडा सुद्धा झाल्याचं समोर आलं. तसेच गौरव व सौरव हे दोघे जुळे भाऊ आहेत. तर या घटनेची माहिती मिळाल्यावर लगेचच पोलीस निरीक्षक कुंदन कुमार वाघमारे, उपनिरीक्षक निवृत्ती गायके यांच्यासोबत बाकी पथकानं घटनास्थळी धाव घेतली आणि सिडको पोलीस ठाण्यात या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला. तर आता या प्रकरणावरून पुढील तपास API Yogesh Gaikwad करत आहेत. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवा.